लग्न झालेल्या बायकांबद्दल का मंगळागौरी?
म्हणजे
मंगळागौरी
की यार अभी भी ढूंढ रहे, अभी भी चालू आहे, बऱ्याच वेळ ते इकडे तिकडे शोधत होते.
लोक बाय चॉईस आहे, by choice, okay, by choice.
By choice आहे म्हणे, मोठा आलाय.
अच्छा, एक खुलासा दिलेला आहे त्यांनी.
देवी गौरीने शंकरासाठी जो ठेवलेला होता जो बोलतात ना, I think व्रत व्रत व्रत.
ओ भाई साहब, पता इसको साहब, अरे
सो
मंगल आणि गौरीबद्दल नाही विचारताय, तर मंगळा गौरीबद्दल विचारताय.
ओ
लाट्या बाई लाट्या, चंदनाच्या लाट्या. येस,
वा वा वा. हाय, हॅलो, नमस्कार. मी Sanchita Thosar. Ultra Marathi बझमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. लवकरच तुम्हाला एक कमाल मंगळागौर बघायला मिळणार आहे. पण आत्ता माझ्याबरोबर आहेत ना एक पूर्ण बॉईज गँग आहे. आता बॉईज गँग इथे काय करते हे सगळं आपण त्यांना <laughs> बघायला, तुम्हाला सिरियलमध्ये बघायला मिळालंच. पण आपण जरा विचारूया किती ज्ञान आहे यांना मंगळागौरीचं वगैरे, हे इथे का आले ते सगळं. पण मला आधी सांग. हां
आम्हा दोघांना ज्ञान आहे, कारण की आम्ही दोघं वी आर कमिटेड आणि आमचं लग्न झालेलं आहे.
हां,
आता हे ऑलमोस्ट दुसरं वर्ष आहे आणि तुझं किती आहे?
झालेलं आहे. चौथं.
हो, सिनियर आहे तुला.
चौथं वर्ष आहे. सिनियर आहे तुम्हाला.
चेहरा साहेब, तरी पण मला ज्ञान नाहीये.
पण ज्ञान मला काहीच नाहीये.
हो, सिरियस.
हो हो,
आणि जो प्रॉब्लेम आहे, जो प्रॉब्लेम नाही म्हणजे ज्यांना माहितीच नाही आहे आणि काही नाही आहे, तर ते हे दोघं जण आहेत. तर मला असं
बघतो तर त्यांना जास्त माहीत असेल, you never know.
हो हो, त्यांना ऑफस्क्रीन जरा जास्त माहिती असण्याचे चान्सेस आहेत. सो काय
हो, जास्त ह्यांच्यापेक्षा जास्त माहिती आहे लग्न झालेल्या लोकांना.
म्हणजे म्हणजे
हे मुद्दा पण ना,
लग्न झालेल्या बायकांबद्दल का मंगळागौरी?
म्हणजे
मंगळागौरी.
मंगल आणि गौरीबद्दल नाही विचारताय, तर मंगळा गौरीबद्दल विचारताय.
ओ ओ
हां, नाहीतर ते दोघं मंगळा आणि गौरीबद्दल काहीतरी सांग.
मंगळ आणि गौरीबद्दल, मंगळ आणि गौरीबद्दल आपण ऑफस्क्रीन बोलूया आत्ता कॅमेरा समोर. पण मला सांगा, हा ग्रुप आहे का असा लग्न झालेले थोडे असे असं?
असं वाटतं लग्न versus.
नाही नाही नाही, we boys are all together in this
yes,
ते आमच्याशी जलस आहेत थोडे सध्या तरी, कारण का आम्ही थोडे सुखावलेले आहोत.
Mahasangam.
हो,
अजून लग्न नाही.
शी शी, अजिबातच नाही, अजिबातच नाही. मला नाही वाटत आम्ही अजिबात काही जेलस वगैरे आहोत.
तो तुझ्यामुळे हो म्हणतोय सगळ्याला.
उलटा
खरंय.
विश्वा Exactly.
Absolutely, you are right. With I am with you, +1.
आणि उलट we pity them की यार अभी भी ढूंढ रहे, अभी भी चालू आहे, बऱ्याच वेळ ते इकडे तिकडे शोधत होते.
लोक बाय चॉईस आहे, by choice, okay, by choice.
By choice आहे म्हणे, मोठा आलाय.
बराच वेळ काय इकडे तिकडे काय?
बऱ्याच वेळ इकडे तिकडे असं जरा त्यांची नजर चालू होती. तर मी म्हटलं अरे बाबा तिकडे तिकडे बघू नका, आपल्याला सीन करायचे आहेत, भरपूर महासंगम आहेत. ऑलमोस्ट किती I think so 3-4 films करतोय ना आपण.
हो, सहज सहज.
आज सकाळी काय झालं की पहिल्यांदा आमच्या सिरियलमध्ये लक्ष्मी निवास पारूचा जो हा महासंगम आहे, तर त्याच्यात असिस्टंट डिरेक्टर एक मोठी अशी बाउंडेड स्क्रिप्ट जशी असते एका फिल्मची, असं तो घेऊन आला की अरे हे तुम्हाला 150 पेजेस वाचायचे आणि तुम्ही सगळं वाचून घ्या, आपण असं काहीतरी शूट करतो.
बायबल बायबल भगवद्गीता आहे.
आणि खरंच ज्या प्रकारे शूट होत आहे, ज्या प्रकारची स्टोरी लाईन आहे, तुम्ही जर बघाल कम्प्लिटली एका फिल्मपेक्षा कमी नाही आहे. 2 फिल्म्स आहेत.
साधारण 100 पेजेस म्हणजे 120 मिनिटं वगैरे, ते 2 दिवसात आम्हाला करायचं आहे. त्याच्यामध्ये
आणि नाही बोल ना, ZeeMarathi ह्या बाबतीत ना मला खरंच खूप बरं वाटतं की you know they make a point की असं आम्हाला गेट टुगेदर मिळावा, आमचं थोडंसं वेकेशन व्हावं. आणि
साताऱ्यावरनं मुंबईत येत आहे.
साताराहून मुंबईत येता यावं, ठाण्यात येता यावं आणि बायकोला वेळ देता यावा, असं सगळी ते व्यवस्थित काळजी घेतात. आणि बऱ्याच दिवसांनी यांना भेटता येतं, मजा करतो आम्ही.
भेटतायत.
आम्ही चौघंजणं ऑलमोस्ट डे वनपासून, आता हा चौथा पाचवा दिवस आहे जवळजवळ, आम्ही मस्त एकत्र फिरतोय, एकत्र खातोय पितोय, मजा करतोय. सो या,
प्रसाद खऱ्या अर्थाने याचा वापर करून घेतोय ना, बायकोला पूर्णपणे वेळ देतोय, तिच्याबरोबर शूट करतोय, तिच्याबरोबर सीन्स, सगळं सगळं एकदम जमून आलंय ना.
हां, म्हणजे सगळंच यावेळी तर खूप सगळंच जण, फक्त मागच्या वेळी असं होतं की ती सीनमध्ये नव्हती, यावेळी ती पण इच्छा पूर्ण झालेली आहे.
वा. पण आता या दोघांना तुम्हाला माहिती आहे असं तुम्ही म्हणताय, आता आपण ह्यांच्याकडे जाऊया डायरेक्ट. काय माहिती आहे मंगळागौरीबद्दल? आधी मला सांगा, बेसिक किती माहिती आहे दोघांना?
लहानपणापासून श्रावण काय असतो तेवढं माहिती आहे की त्या महिन्यात ना नॉनव्हेज खायचं नाहीये, एवढं माहिती आहे.
हा, हे श्रावण मधला जे पाळत नाही आम्ही
श्रावण पाळायचा किंवा नाही पाळायचा या दोन गोष्टी माहिती आहेत. पण हे श्रावणी सोमवारचा जो उपवास आहे ती माझी आई पण लहानपणापासून बघतोच आहे, ती करते.
तेवढंच माहिती.
त्यातल्या त्यात मंगळागौर म्हणजे देवी गौरीने शंकरासाठी जो ठेवलेला होता, जो बोलतात ना, I थिंक व्रत व्रत व्रत.
व्रत
ओ भाई साहब, पता इसको सब.
सो तो
अरे
कारण का मी तशा आता पौराणिक मालिका वगैरे केलेल्या आहेत मी, त्याच्यामुळे मला माहिती आहे. सो
आणि ऑलमोस्ट ऑन the verge पण आहे.
अरे, अच्छा, एक खुलासा दिलेला आहे त्यांनी.
तुला अजून काही खुलासा करायचा आहे ह्याच्यावर?
नाही नाही नाही, मी मंगळागौरीवर स्पेसिफिकली बोलतोय आज.
हा.
<laughs> सो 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 I guess तोच एक तसंच व्रत असतो बस.
बरोबर आहे, बरोबर आहे.
से मला माहिती आहे,
व्यवस्थित याला इन्फॉर्मेशन आहे त्याची.
काहीतरी खुलासाबद्दल काहीतरी
खेळाबद्दल, याला खेळाबद्दल जास्त इन्फॉर्मेशन, खूप खेळत असतो हा. सो ते
काय काय माहिती आहे रे मंगळागौरीचे? कोणकोणते खेळ माहिती
मला नाही माहिती काहीच.
नाही?
त्याला मंगळागौर असते ते पण माहित नव्हतं, या शोने कळलं.
मंगळ आणि गौरी एवढेच माहिती बहुतेक.
खरंच मंगळागौरीचे खेळ माहिती नाहीये? बघितलेस कधी?
फुगडी, फुगडी,
एक मिनिट दे, एकच मिनिट.
हा, फुगडी बिगडी, अच्छा, ते जनरल कधी घालतात ना का मंगळागौरी?
फुगडी, सिंपल फुगडी.
अच्छा, फुगडी बिगडी असं जनरल पाहिलं, पण तेच मंगळागौरीत असतं असं मी कधी नाही पाहिलंय.
मंगळागौर आपण ज्यांना माहिती आहे याच्याबद्दल त्या दोघांकडे जाऊया. पटापट खेळाचे नाव सांग.
प्लीज.
हा, एक लाटण्याचा खेळ असतो तो माहिती आहे मला.
मी आत्ता ऐकले फिंगरी, फिंगरी, फिंगरी नावाचा एक असतो.
फिंगरी, हा. नंतर मग ते जे हे काय म्हणतात त्याला, सुपणी अशी खेळायची असते, ते तेवढं माहिती आहे मला.
हा, अजून बस.
बस बस एवढेच.
बरं, मंगळागौरीची गाणी माहिती आहेत?
बस बस. लाट्या बाई लाट्या,
चंदनाच्या लाटा असं काहीतरी, चंदनाच्या.
हा कुठल्या लाट्या? चंदनाच्या लाट्या, लाट्या बाई लाट्या, चंदनाच्या लाट्या. येस.
वा वा वा.